नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न वाया जाता आपण आजच्या आनंदाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. आजची महत्वाची बातमी आहे तर आजची मोठी खुशखबर, आत्ताच्या घडीची मोठी बातमी. पेन्शन धारक कर्मचाऱ्यांसाठी जुनी नियमावली रद्द करून नवीन नियमावली लागू. या संदर्भामध्ये जाणून घेऊया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी गुड ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण बातमी. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संदर्भात जुनी किचकट नियमावली प्रक्रिया संपुष्टात आणली असून आता नवीन प्रक्रिया म्हणजेच नवीन नियमावली सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना लागू केली आहे. या संदर्भातील ही महत्त्वपूर्ण बातमी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना आता एका क्लिकवर आठ लाख रुपयापर्यंत पैसे काढता येणार आहेत. एका क्लिकवर आठ लाख रुपये काढता येणार असल्याबाबतच्या संदर्भात सरकारने काय नियम कर्मचाऱ्यांच्या संदर्भात घेतले आहे हेही जाणून घेणे आवश्यक आहे. त्यासाठी या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आहे. या संदर्भातील नवीन अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर करूया गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. P F R A D A म्हणजेच Pension Fund Regulatory and Development Authority यांनी pension national national pension system मधून बाहेर पडण्यासाठी आधी अधिक पैसे काढण्याचे नियम सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नियमात मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आला आहे. आता असा प्रश्न पडला आहे की हे नियम कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी किंवा सदस्यांसाठी लागू आहेत? साहजिकच या प्रश्नाचे उत्तर असे आहे की नॅशनल पेन्शन योजनेतून लाईट सदस्यांसाठी हे नियम लागू करण्यात आले आहेत. याबाबत बातमीच्या संदर्भात स्पष्टीकरण सोप्या भाषेत केल्याशिवाय समजणार नाही, म्हणून अगदी सोप्या भाषेत आपण हे नियम पाहूया. या नियमात जुने नियम कोणते होते आणि नवीन नियम कोणते आहेत यामधील फरक लक्षात आल्यावर संपूर्ण स्पष्टीकरण आपणास समजेल. म्हणून प्रथम आपण जुने नियम काय होते, नंतर नवीन नियमात काय बदल केला, या दोनही प्रश्नांच्या संदर्भात स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. एक जुना नियम, नॅशनल पेन्शन सिस्टीम मध्ये राहण्याचे वय पंच्याहत्तर हे निश्चित केले होते. आता या नियमात बदल करून नवीन नियम लागू केला आहे. या जुन्या नियमात पंच्याहत्तर वर्षापर्यंत सदस्यांना गुंतवणूक करता येत होती. मात्र आता नवीन नियम लागू केला. नवीन नियमानुसार नॅशनल पेन्शन सिस्टीम मध्ये राहण्याचे वय पंच्याऐंशी वर्ष करण्यात आले. येथे एकदम दहा वर्षाचा फरक दिसून येतो. वय पंच्याऐंशी वर्ष केल्यामुळे आता नॅशनल पेन्शन सिस्टीम मध्ये गुंतवणूक पंच्याऐंशी वर्षापर्यंत सदस्यांना करता येणार आहे. तसेच याशिवाय सदस्यांना एक रकमी पैसे काढण्याचा विकल्प उपलब्ध केला आहे आणि किंवा टप्प्याटप्प्याने पैसे काढण्याचा विकल्पही सुद्धा सुरू केला आहे. तर दोन, जुन्या नियमाप्रमाणे सदस्यांना ॲन्युइटी खरेदी एका एका किमान पातळीच्या मर्यादेत निश्चित करून दिली होती. ती मर्यादा जुन्या नियमात चाळीस वर्षे एवढीच होती. या संदर्भात नवीन नियमामध्ये सदस्यांना ही ॲन्युइटी मर्यादा चाळीस वरून वीस टक्के निश्चित करण्यात आली आहे. जुन्या नियमानुसार सदस्यांना पाच लाख रुपयापेक्षा जास्त निधी असल्यास किमान चाळीस टक्के एवढी रक्कम ॲन्युइटी काढणे बंधनकारक केले होते किंवा सीमित केले होते. मात्र सरकारने याबाबत नवीन नियम केला. या नवीन नियमानुसार बिगर सरकारी सदस्यांना किंवा कर्मचाऱ्यांना ॲन्युइटीसाठी फक्त वीस टक्के निधी वापरावा लागेल. तीन, आता कर्मचाऱ्यांना बिगर सरकारी कर्मचारी सण कर्मचारी सदा सदस्यांना त्यांच्या फंडातून एक रकमी आठ लाख रुपयापर्यंत पैसे काढण्याची परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळे सदस्यांना आठ लाख रुपये काढता येणार आहे. कर्मचाऱ्यांना जुन्या नियमाप्रमाणे शंभर टक्के रक्कम पाच लाखापर्यंत काढता येत होती. पाच लाख रुपयापेक्षा जास्त रक्कम काढण्यास परवानगी मिळत नव्हती किंवा देत नव्हते. मात्र नवीन नियमामुळे त्यांच्या खात्यात शंभर टक्के निधी आठ लाख रुपये उपलब्ध असेल तर तो निधी एक रकमी आठ लाख निधी सदस्यांना काढता येणार आहे. जुन्या आणि नियम नवीन नियमाच्या फरकामुळे तीन लाख रुपयाचा फरक काढता काढता येतात. त्यानंतर साठ वर्षापूर्वी सदस्यांना म्हणजे कर्मचाऱ्यांना जुन्या नियमाप्रमाणे त्यांच्या खात्यातून पैसे काढण्यासाठी फक्त तीन वेळे पैसे काढता येणार असल्याचे बंधन सदस्यावर होते. मात्र आता साठ वर्षानंतर नवीन नियमानुसार सदस्यांना यापूर्वी जास्त पैसे काढता येईल आणि आता चार वेळा पैसे काढता येईल. येथे एक वेळेचा फरक नवीन नियमामुळे दिसून येतो. चार वेळा पैसे काढण्यासाठी योजनेत चार वर्षात ठराविक अंतर असणे आवश्यक आहे. येथे प्रत्येक चार वर्षाच्या ठराविक अंतराने चार वेळा पैसे काढता येतील. पाचवा मुद्दा, कर्मचाऱ्यांना बिगर सरकारी नोकरदारांना साठ वर्षानंतर देखील आंशिक पैसे काढण्याची मुभा परवानगी देण्यात आली आहे. उदाहरणार्थ पाच लाख रुपये शिल्लक असेल, अशा वेळी आंशिक पद्धतीने एक लाख रुपये किंवा दोन लाख रुपये कर्मचाऱ्यांना काढता येणार आहेत. यालाच आंशिक पद्धत असे म्हणतात. ही वरील पद्धत नवीन नियमानुसार दर्शविण्यात आली. नवीन नियमानुसार साठ वर्षानंतर किंवा निवृत्तीनंतर दर तीन वर्षांना पंचवीस टक्के रक्कम काढण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. मात्र जुन्या नियमात कर्मचाऱ्यांना साठ वर्षानंतर आंशिक पैसे काढण्याची पद्धत स्पष्टपणे परवानगी देण्यात आली नव्हती. यात सुधारणा केल्यामुळे आंशिक पद्धतीने नवीन नियमामुळे पैसे काढता येणार आहे. आणि सहावा आणि शेवटचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. नागरिकत्वाच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण मुद्दा येथे स्पष्ट करण्यात आला आहे. यापूर्वी जुन्या नियमानुसार एखाद्या सदस्यांना किंवा कर्मचाऱ्यांनी दुसऱ्या देशाचे नागरिकत्व स्वीकारले असेल तर त्याला पैसे काढता येत नव्हते असे स्पष्ट सांगण्यात आले होते आणि पैसे काढता येत नव्हते. परदेशी नागरिकत्व स्वीकारल्यामुळे ही पद्धत जुन्या पद्धतीने क्लिष्ट पद्धत होती, म्हणजे गुंतागुंतीची प्रक्रिया होती. मात्र नवीन नियमामुळे सरकारी कर्मचाऱ्यांनी भारतीय नागरिकत्व सोडून दुसऱ्या देशाचे नागरिकत्व पत्करले असेल तर त्याला आता त्याच्या खात्यात शिल्लक असलेली शंभर टक्के रक्कम एक रकमी काढता येणार असल्याचे नवीन नियमात तरतूद स्पष्ट करून स्पष्ट क्लिअर केली आहे. याचा फायदा स्थलांतर करणाऱ्या सदस्यांना परदेशात कायमस्वरूपी स्थलांतर करावयास असेल तरच शंभर टक्के पैसे काढता येईल. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.